विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा कमालीचा तापण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आरक्षण आणि त्यातही मराठा आरक्षणाचा मुद्दा कमालीचा प्रभावी ठरला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष आरक्षण हा मुद्दा केंद्रस्थानी ठेवून आपल्या समीकरणांची मांडणी करत आहे. विशेष करून मागच्या वर्षभरापासून मराठा आरक्षण आंदोलनाचा चेहरा बनलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल घेतलेली संयमाची भूमिका सोडून काही राजकीय पक्ष आणि नेत्यांनी त्यांच्यावर थेट टीका करायला सुरुवात केली आहे. सुरुवातीला भाजपामधील मराठा नेत्यांनी जरांगे पाटील यांना लक्ष्य केल्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्यावर थेट टीका केली आहे. या सर्व घडामोडींदरम्यान मनसे प्रमुख raj thackeray यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला छेद देणारं विधान करताना आपली सत्ता आल्यास राज्यामध्ये आरक्षणाची गरजच भासणार नाही असं विधान केलं आहे. त्याशिवाय त्यासाठी त्यांनी काही तर्कही मांडले आहेत. एवढंच नाही तर या भूमिकेला मराठा आंदोलकांनी विरोध केल्यानंतरही raj thackeray आपली भूमिका कायम ठेवली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या सामाजिक आणि राजकीय वर्तुळात आरक्षणाबाबत एका वेगळ्या चर्चेला सुरुवात झाली आहे. आता ती चर्चा नेमकी काय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. Raj Thackeray आणि त्यांच्या मनसेने मागच्या काही वर्षात वेगवेगळ्या भूमिका घेऊन राजकारण करण्याचा प्रयत्न केला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत raj thackeray यांनी केंद्रातील मोदी सरकारला बिनशर्त पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती. तर आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत मनसे स्वबळावर लढणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. तसेच मनसेकडून दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागांवर लढण्याची तयारी करण्यात येत असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर raj thackeray या निवडणुकीत नेमका कोणता मुद्दा घेऊन मतदारांना सामोरे जातील याबाबत उत्सुकता होती. दरम्यान सध्या raj thackeray यांनी आरक्षणासारख्या संवेदनशील विषयाला हात घातल्यानं मनसे विधानसभेची निवडणूक याच प्रमुख मुद्द्यावर लढेल असं दिसतंय. महाराष्ट्रामध्ये मागच्या काही वर्षात आरक्षण हा मुद्दा कमालीचा संवेदनशील बनला आहे. त्यात मराठा आरक्षणाची प्रखरपणे होत असलेली मागणी आणि त्यात मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मनोज जरांगे पाटील यांनी केलेली मागणी यामुळे सध्या राज्यातील सामाजिक वातावरण कमालीचं स्फोटक बनलं आहे. अशा परिस्थितीत raj thackeray यांनी काही ठराविक अंदाज बांधून आरक्षणाबाबतची आपली भूमिका पुढे आणल्याचं दिसतंय. त्याचाच आपण आता थोडक्यात आढावा घेऊयात. आपण कधीही जातीपातीचं राजकारण करत नाही असं सांगणाऱ्या raj thackeray यांनी त्यांच्या भूमिकेमधून अनेकदा जातीने आरक्षणाला विरोध केला आहे. तर आरक्षण हे आर्थिक निकषांवर असावं अशी भूमिका मांडली आहे. मागच्या वर्षभरापासून सुरू असलेल्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनादरम्यानही raj thackeray यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतल्यावर तुम्ही मागताय त्याप्रमाणे आरक्षण मिळणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली होती. तसेच raj thackeray यांनी हे वारंवार बोलून दाखवलं होतं. सध्या महाराष्ट्रात जवळपास प्रत्येक जातीकडून आरक्षणाची मागणी केली जात असताना raj thackeray यांनी मांडलेली भूमिका कितपत प्रभावी ठरेल असा प्रश्न विचारला जात आहे.
मात्र अशी भूमिका मांडल्यानं raj thackerayयांचं राजकीय नुकसान होण्याचं किंवा जनाधार घटण्याची कुठलीही शक्यता नाही. उलट जातीन्याय आरक्षण नको अशी भूमिका असणारा समाजातील सर्व जातींमधील ठराविक मतदार raj thackerayंकडे वळू शकतो. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे सध्या राज्यामध्ये मराठा समाज हा आरक्षणाच्या मुद्द्यावरून कमालीचा आक्रमक आणि संवेदनशील झाला आहे. त्यात मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीमधून आरक्षण मिळवण्याचं स्वप्न दाखवल्यानं तसेच या मागणीमुळे ओबीसी समाजामध्येही आरक्षणाबाबत असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालंय. या परिस्थितीत raj thackeray यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण मिळू शकतं की नाही याची विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नव्यानं चर्चा होण्याची शक्यता आहे. सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळणार की मिळणार नाही, तसेच आरक्षण मिळाल्यास ते ओबीसीकडून मिळणार का याबाबत कुठलाही पक्ष स्पष्टपणे भूमिका घेत नाही आहे. त्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही हे स्पष्टपणे सांगण्याची हिंमत केवळ raj thackeray दाखवत आहेत. तसेच त्यामधून मराठा समाज हा आरक्षणाच्या निकषामध्ये बसत नसल्याची बाब या समाजातील समजूतदार वर्गापर्यंत पोहोचवली जाऊ शकते. आता raj thackeray यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे कदाचित त्याचा फायदा होण्याची शक्यता नसली तरी ही भूमिका महायुतीच्या पथ्यावर पडू शकते. त्याचं कारण म्हणजे जरांगेंच्या आंदोलनानंतर मराठा समाज हा महायुती आणि विशेष करून भाजपापासून फार मोठ्या प्रमाणावर दुरावला आहे. त्याचा परिणाम म्हणून लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यामध्ये भाजपाचा दारुण पराभव झाला होता. मात्र आता raj thackeray यांनी मांडलेल्या भूमिकेनंतर मराठा समाजामधील मध्यम मार्गाने जाणारा मतदार हा मतपरिवर्तन होऊन काही प्रमाणात जरी भाजपाकडे वळला तरी त्यामुळे भाजपाला बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो. आणखी एक उल्लेखनीय बाब म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यातील ग्रामीण भागात raj thackeray फिरत आहेत. मनसे हा तसा शहरांमध्ये प्रभाव राहिलेला पक्ष आहे. परप्रांतीयांचा प्रश्न, मराठी भाषा हे मुद्दे ग्रामीण महाराष्ट्रात तितकेसे प्रभावी ठरत नाहीयेत. त्या पार्श्वभूमीवर ग्रामीण महाराष्ट्रात आपला प्रभाव वाढवण्यासाठी raj thackerayयांनी आरक्षणाच्या मुद्द्याला हात घातला असावा असं तरी सध्या दिसतंय. सध्या ग्रामीण महाराष्ट्रात विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात आरक्षण हा कळीचा मुद्दा ठरलाय. त्या पार्श्वभूमीवर raj thackeray यांनी आरक्षणाबाबत मांडलेली भूमिका ही ग्रामीण भागातील जनतेच्या आणि मतदारांच्या आतापर्यंतच्या आरक्षणाबाबतच्या समजुतीला धक्का देणारी आहे. आरक्षणासंबंधी घेतलेल्या भूमिकेमुळे त्यांना काही ठिकाणी विरोधाचाही सामना करावा लागत आहे. मात्र raj thackeray यांनी अद्याप आपल्या भूमिकेपासून माघार घेतलेली नाहीये. उलट विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येईल तसतसे raj thackeray या मुद्द्यावर अधिक आक्रमकपणे बोलतील असं दिसतंय. raj thackeray यांची ही भूमिका आरक्षणावरून महाराष्ट्रात निर्माण झालेला पॉलिटिकल प्रेशर रिलीज करण्याचं काम करू शकते. तसेच त्याचा अप्रत्यक्षपणे भाजपा आणि महायुतीलाही फायदा होऊ शकतो. त्याबरोबरच राज्यात सुरू असलेल्या आरक्षणाच्या लढाईमध्ये मराठा आणि ओबीसी अशा ध्रुवीकरणाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्यात raj thackeray यांनी आरक्षणाबाबत घेतलेल्या भूमिकेमुळे जसे जरांगे पाटील संतापले आहेत तसे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनीही राज ठाकरेंवर टीका केली आहे.
राज्यात निम्म्याहून अधिक असलेल्या ओबीसींसाठी अर्थसंकल्पामधून एक टक्काही तरतूद होत नाही असं सांगत हाके यांनी ओबीसी समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक स्थितीबाबत चिंता व्यक्त करून राज ठाकरेंवर निशाणा साधला होता. दरम्यान राज ठाकरेंच्या या भूमिकेनंतर ओबीसींच्याही ध्रुवीकरणाला वेग येऊ शकतो. अशा परिस्थितीत ओबीसी मतांचा एक गट्टा हा कुणाच्या बाजूने वळतात हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. त्यातही ओबीसींच्या या ध्रुवीकरणामुळे मराठ्यांच्या झालेल्या ध्रुवीकरणाला प्रत्युत्तर मिळतं की लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही मराठ्यांचं एक गट्टा मतदान निर्णायक ठरतं हे पाहण्यासारखं असेल. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही हे केलेलं विधान राज्यातील शहरी भागातील आणि आरक्षणाचा लाभ न होणाऱ्या वर्गाला भावू शकतं. याबाबत raj thackeray तर्क देताना म्हणाले होते की महाराष्ट्रात सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणात आहेत की आरक्षणाची गरजच नाहीये. पैशांचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे, महाराष्ट्रातील मुलांना शिक्षण आणि नोकरी मिळाली पाहिजे, यात जात येते कुठे? महाराष्ट्रात सर्वाधिक नोकऱ्या निर्माण होतात, खाजगी शिक्षण संस्था आणि नोकऱ्यात आरक्षण नाही, मग किती जागांवर आरक्षण आहे हे बघणंही गरजेचं आहे. मुळात सध्या माथी भडकवून राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून सुरू आहे. हे फक्त मतांचं राजकारण आहे, प्रत्येकानं ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. यातून हाताला काही लागणार नाहीये. raj thackeray यांनी मांडलेली ही भूमिका योग्य वाटेल असा वर्ग महाराष्ट्रात लक्षणीय प्रमाणात आहे. आता हा वर्ग राज ठाकरेंचं मत पटल्याने मनसेकडे वळला आणि त्याने मनसेच्या उमेदवारांना मतदान केलं तर विधानसभेच्या मागच्या दोन निवडणुकांपेक्षा या निवडणुकीत मनसेची कामगिरी नक्की चांगली होऊ शकते. बाकी आता raj thackeray यांनी केलेलं हे विधान आणि आरक्षणाबाबत मांडलेली भूमिका याचा त्यांना आणि त्यांच्या पक्षाला कितपत फायदा होऊ शकतो हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दिसेलच. आता नेहमी वेगवेगळ्या भूमिका घेणाऱ्या raj thackeray यांनी आरक्षणाबाबत घेतलेली ही भूमिका महाराष्ट्रातील मतदारांना आवडेल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.